नमस्कार, Writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, नवनवीन कथा स्पर्धेमध्ये जर तुम्ही भाग घेतलं तर तुमच्या लिखाणास खूप प्रोत्साहन मिळेल आणि काहीतरी नवीन विषय आल आलेत की आपल्याला एक छान उत्साह येतो लिहिण्याचा. बऱ्याचदा असं होतं की लेखक एका विशिष्ट पद्धतीचं लिहून किंवा काही काळ लिहून नंतर कंटाळून जातात की आता मी काय लिहावं. सो अशा वेगवेगळ्या स्पर्धा जर तुमच्यासमोर आणल्या तर तुम्हाला काही नवीन विषय मिळतील आणि लिहायलाही प्रोत्साहन मिळेल. सो अशीच एक स्पर्धा आज मी कथा स्पर्धा सांगणार आहे. त्यापूर्वी मला नक्कीच सगळ्यांना सांगावंसं वाटेल की आपण लिहितो पण वाचणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. न म्हणूनच मी एक टेलिग्राम चॅनल चालू केला आहे, मोफत आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी जुनी नवी पुस्तकं वाचायला मिळतील. ती त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. आणि याबरोबरच माहिती नसेल कसं जॉईन व्हायचं तर हा व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला तिथे सगळी जॉईन होऊन तुम्ही ती पुस्तकं डाउनलोड करून हवी तेव्हा वाचू शकता. आता ही पुस्तकं कुठली आहेत? ही पुस्तकं सगळ्या प्रकारची आहेत, म्हणजे जी जी इंटरनेटवर पुस्तकं पी डी एफ स्वरूपात अव उपलब्ध आहेत ती सगळी पुस्तकं या चॅनलवर मी पब्लि म्हणजे अपलोड करत असते. म्हणजे तुम्हाला एकाच ठिकाणी सगळी पुस्तकं मिळतील, कुठे जायची गरज नाही. सो तिथेही जॉईन व्हा. मी कंटेंट रायटिंगचे वर्कशॉप पण घेते. कंटेंट रायटिंग म्हणजे व्यावसायिक लेखन. या व्यावसायिक लेखन लेखक होऊन तुम्ही तुमचा छंद एका व्यवसायात चेंज करून तुम्ही त्याच्यातर्फे कमाईही करू शकता. मी स्वतः प्रोफेशनल कंटेंट रायटर आहे, त्यामुळे हे वर्कशॉप मी भरपूर घेत असते. कोणाला वर्कशॉपची जरी माहिती हवी असेल तर खाली नंबर आहे, त्याच्यावर विचारू शकता. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी मी WhatsApp चॅनलवर पण शेअर करत असते. सो WhatsApp channel पण तुम्ही जॉईन करू शकता. तर आता येऊयात की ही कथा स्पर्धा आहे कुठे. तर ही कथा कथा स्पर्धा आहे, त्याचे आयोजक आहेत चरू चारुता सागर प्रतिष्ठान कवठे महामंडळ यांनी आयोजित केली आहे. राज्यस्तरीय चारुता सागर उत्कृष्ट कथा स्पर्धा दोन हजार चोवीस ही आहे. त्यांनी कथा पाठवायला सगळ्यांना आवाहन केलं आहे. कथेला त्यांनी विषयाचं कुठलंही बंधन दिलेलं नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची कथा या स्पर्धेसाठी पाठवू शकता. फक्त ती नवीन असावी आणि स्वलिखित असावी.
पूर्वप्रसिद्धी झालेली नसावी. कुठलीही स्पर्धा कुठलीही स्पर्धा बघा, त्याच्यावर हेच असतं की तुम्ही ती पूर्वप्रकाशित किंवा कुठेही पब्लिश केलेली नसावी. सो ही बाब खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर कथा स्पर शब्दमर्यादा दिलेली आहे त्यांनी दोन हजार शब्द. सो दोन हजार शब्दांपर्यंतच तुम्हाला ही कथा लिहायची आहे आणि कथा ही वर्ड आणि पी डी एफमध्ये अटॅच करून तुम्ही त्यांच्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायची आहे. Shinde dot Abasaheb eleven at Gmail dot com हा ईमेल I D आणि त्यांचा पत्ता वगैरे जे काही डिटेल असतील ते ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असतील, याशिवाय आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरही असतील. तर अंतिम तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस. सो ही शेवटची तारीख आहे आणि कथेची हार्ड कॉपी पण त्यांना खालील पत्त्यावर हवी आहे. सो ईमेलबरोबर त्यांना एक हार्ड कॉपी पण पाठवायची आहे त्या पत्त्याबरोबर पत्ते. सो एकतीस जुलैपर्यंत तुम्हाला हार्ड कॉपी आणि ईमेल दोन्ही पाठवायचे आहेत. कथेच्या पानाच्या उजव्या बाजूला नाव, पत्ता, मोबाईल नंबर लिहायचा आहे. तर उजव्या बाजूला तुम्ही तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर लिहा, म्हणजे तुम्ही जिंकलास तुम्हाला संपर्क करणे सोपे जाईल. प्रथम आलेल्या कथेस राज्यस्तरीय उत्कृष्ट कथा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. दुसरं म्हणजे पहिल्या पाच कथा ह्या त्यांच्या साहित्य जाग सागर हा दिवाळी अंक आहे त्याच्यामध्येही प्रकाशित केल्या जाणार आहेत. तर चांगली संधी आहे, जरूर कथे स्पर्धेत भाग घ्या आणि काही तुम्हाला शंका असतील, प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली जरूर विचारा आणि चॅनलला लाईक्स एक करण्यास विसरू नका. So thank you and all the best.